भाद्रपद पौर्णिमेपासून ते भाद्रपद महिन्याच्या अमावस्येपर्यंत जे काही 15 दिवस कालावधी असतो त्या पितृ पंधरवडा किंवा पितरांसाठी महालय श्राद्ध हे 15 दिवस ते समर्पित असतात. पितरांचं म्हटलं गेलं की भीती वाटत असते, त्यांना भीती वाटत असते पितरांची. पितृदेवता म्हटलं की सगळं वाईट, पितृदेवता म्हटलं की काही चांगलं काम करायचं नाही, पितृ चांगलं काम होऊन देत नाहीत. खरं सांगायचं गेलं तर जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची असते. बऱ्याच लोकांना असं वाटतं असतं की जिवंतपणे तुमच्या आईवडिलांची, सासू सासऱ्यांची सेवा केली की त्यांचं श्राद्ध घालायची गरज पडत नाही, त्याच्या समर्पित काही गोष्टी करायला पडत नाहीत. त्यांना एकच सांगायचं आहे की 3 पिढ्यांपर्यंत तिघं पण जिवंत असेल, म्हणजे सासू सासरे, आज्जसासू आज्जसासरे, त्यांचे पण सासू सासरे जिवंत असतील तर तुम्ही त्यांची सेवाच करा. पितृदोष खरा तर 3 पिढ्यापर्यंत लागतो, त्याच्यानंतर काही दोष लागत नाही. सासू सासऱ्यांचा पितृदोष लागतो का? घरातला एक व्यक्ती मृत पावला असेल तर गर्भधारणा होऊन गर्भपात झाला असेल तर तो पण पितृदोष असं म्हटलं जातं. कारण ते जीव तयार झालेला आहे आणि कधी ना कधी असं होतं की ते बाळ जन्माला आलं आणि ते लगेच गेलं. ते गर्भपात असो किंवा बाहेर म्हणजे जगात आलं आहे बाळ आणि ते गेलं असतं, तो पण दोष लागलेला असतो. म्हणून पितरांच्या समर्पित काही गोष्टी करणं महत्त्वाचं असतं. पितृदोष म्हणजे काय किंवा पितृश्राद्ध म्हणजे काय? श्रद्धेने केलेलं ते श्राद्ध याला आपण श्राद्ध म्हणतो आणि पितृदोष या नावातच अर्थ दडलेला आहे. पितृमधून पितरांचे लागलेला दोष पितृदोष. मनुष्य जन्माला येतो तेव्हा आपल्याला जन्म झाला आहे तर ऋण फेडण्यासाठी झालेला आहे. त्यातलं एक येतं ते ऋण पितृऋण, म्हणजे पितरांचे ऋण फेडण्यासाठी आपण जन्माला आलो आहोत. हे दोष वाईट असतात का? पितृ वाईट असतात का? तर अजिबात नाही. या 15 दिवसामध्ये आपले पितर पितृलोकांमधून पृथ्वीवर आलेले असतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी, आपल्याला काही चांगलं, आपलं चांगलं काही होतंय ते बघण्यासाठी. म्हणून 15 दिवसामध्ये आपल्याला सेवा उपाय करायचे असतात. तर जगात असं कोणच नाही आहे की पितरांची सेवा करायची गरज पडत नाही. जरी तुमचं चांगलं असेल तरी तुम्ही पितरांची सेवा करायची आहे. हे खूप चांगलं आहे, कारण चटकन पावलाने देव एकतर आपली कुलदेवी असते, त्याचप्रमाणे दुसरं असतं ते पितृदेव. तर पितृदेवांची तुम्ही थोडी जरी सेवा उपाय केले तर ते तुम्हाला चांगलं भरभरून देत असतात, चांगला आशीर्वाद देत असतात. वडीलधाऱ्या मालकीवर तुम्ही जमिनीवर, प्रॉपर्टीवर जसा हक्क, मालकीचा हक्क गाजवत असतात, त्याप्रमाणे त्यांची सेवा कृतज्ञान करण्याची हा एक दिवस असतो. त्याच्यावर आपला मालकी हक्क अधिकार आहे. त्यांची सेवा करणे हे प्रथम कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे सासू सासरे जर असतील किंवा आजासासू जर असेल तर सेवा करायची नाही का, असं अजिबात नाही आहे. तुम्ही पितरांची सेवा करायची आहे. महिलांना तर आपल्या सासरवरून पण दोष घेऊन येतात. तर पितृपक्षामध्ये तुम्हाला दोष आहे हे कसं ओळखावं? घाबरायचं अजिबात नाही. पितृपक्ष हे वाईट नाही आहे. पितृदोष लागले आहे ते कसं ओळखायचं, ते लागले ते कसं ओळखायचं, ते का लागतात? तर सगळ्यात आधी एखादा व्यक्ती कोणाचं वाईट म्हणजे मरण पावलं आहे, कोणाचं वाईट व्हावं असं कोणालाच वाटत नाही. मृत्यू हे अंतिम सत्य आहे. एखादा अपघात मृत्यू झाला, त्याला आयुष्यात खूप काही करायचं होतं, तसेच स्वप्न होतं असं म्हणतात ना, जीवनात त्याच्या प्रवासामध्ये अर्ध्यातून साथ सोडून गेला. त्याचं स्वप्न खूप मोठं होतं, संसार खूप सुखाचा करायचा होता, मुलं बाळं होती आणि त्यांनी त्याला त्याचं म्हणजे स्वतःचं व्यवस्थित बघायचं होतं. अचानक एखादा आजार आला, वाईट दुर्घटना घडली, त्याच्या आयुष्यात त्याचं आयुष्य संपलं. त्याची जी आत्मा कुठेतरी भरकटत असते, माझं स्वप्न कुठेतरी पूर्ण झालं नाही, माझ्यासोबत ते तुमच्यासोबत ते करून पाहत आहे, कुठे ना कुठे त्यांचा आत्मा तृप्त नाही म्हणून ते तुमच्यावर दोष लागलेला असतो. तर श्राद्ध पक्षामध्ये पिंडदान, श्राद्ध पक्षामध्ये पिंडदान, नारायण नागबली, कालसर्प शांती किंवा जरी एखादा दोष असेल तर पितरांच्या समर्पित दोष तो त्यांच्या शांती केली जाते. तुम्हाला पितृदोष आहे का हे कसं ओळखावं? लग्न जमत नाही, उत्तम शिकवलेला मुलगा नोकरी, परत मुलगी उत्तम शिकलेली आहे, तिला नोकरी उत्तम आहे, घरात सगळं व्यवस्थित आहे, मुलांना कोणतेही व्यसन नाही आहे, मुलगा मुलगी ही संस्कारी चांगली आहे, लग्न जमत नाही, पत्रिकांचा पितृदोष, पत्रिकेमध्ये तुम्हाला नक्कीच पितृदोष तुमच्या जवळच्या गुरुजींकडे जाऊन तुम्हाला ते पाहायचं आहे आणि त्यांना विचारायचं आहे, ते तुम्हाला नक्की सांगतील. बघा, त्यांना विचारा पितृदोष आहे का.
लग्न झालं कसं बसं तर संतती समस्या प्रचंड प्रमाणात. डॉक्टरकडे गेलो तरी रिपोर्ट दोघांचे नवरा बायकोचे रिपोर्ट नॉर्मल आहेत, तरी पण संतती वारंवार म्हणजे प्रचंड पितृदोष असणे, वंशाची वृद्धी होऊन देत नाही. सगळे रिपोर्ट चांगले आहेत, आई वडील होण्यास अडचणी आहेत, तर समजून घ्या पितृदोष आहे, समजून घ्या. तुमची जर लग्नकुंडली किंवा जन्मकुंडली आवर्जून दाखवा. पितृदोष आहे तो कसा ओळखावा ते मी सांगत आहे, ते तुमच्या गुरुजींना दाखवा. तरी गर्भपात होणार ते समजू शकतो, पण वारंवार गर्भपात, गर्भधारणा टिकत नाही, हे आपण पितृदोष मोठे कारण आहे. असं कधी होतं की बाळ जन्माला आलं आणि 7व्या 8व्या महिन्यानंतर असतं तर ते मृत्यू पावतं. तर पितृदोष आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचे एकच गोष्टी एकदाच घडल्या जातात, म्हणजे वारंवार होत असतील तर नक्की तुम्ही पितृदोष आहे का हे आपण बघायचं आहे. वारंवार घडत असेल, गर्भधारणा राहत नसेल आणि परत गर्भपात होत असेल तर हे समजून जायचं. घरात वारंवार कटकट होत असते हे पितृदोषाचे कारण आहे. अमावस्या पौर्णिमा आली तर घरात भांडणं होत असतात तर पितृदोष नक्कीच आहे असं समजायचं. नोकरी न लागणे आणि एक गव्हर्नमेंट कॉलेजला <clears throat> समजायचं की त्याला पितृदोष आहे. बिना खर्चात सेवा आणि उपाय सांगणार आहे. करायचं केवढं इच्छा असली पाहिजे तेवढं महत्त्वाचं आहे. मुलाचं आणि बापाचं जमत नाही, एकाचं तोंड इकडे तर दुसऱ्याचं तोंड तिकडे, अशाप्रमाणे आपल्या घरात असं बऱ्याच काही घरात असतं. तर हे कोणाशी कोणाचं पटत नाही. कधी असं होतं की मुलगा बापाला मारत असतो, असं जरी काही असेल तरी पितृदोष आहे असं समजायचं. घरात पण वारंवार कटकट होत असतात हे पितृदोषाचेच कारण आहे. अमावस्या आली, पौर्णिमा आली तर घरात भांडणं होत असतात हे पण पितृदोषाचे कारण आहे. नोकरी न लागणे, एक गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शिकलेला मुलगा किंवा मुलगी, तिला उत्तम गोष्टीमध्ये तिला ज्ञान आहे तरीही तिला नोकरी लागत नाही. वारंवार आर्थिक अडचणी, नवरा काम करत नाहीत, म्हणजे मुलगी काम करत नाही आपण असं बोलत असतो, तर त्याला काही दोष, तर नवरा काम करत नाही असं बोलत असतो तर त्याला काही दोष नाही, म्हणजे आपण त्याला बोलू शकतो की त्याला दोष नाही आहेत, पण ते काहीतरी दोष असतात त्यामुळे ते काम करून देत नाही. संसारात संसार सुखाचा होऊन देत नाही. ह्या काही गोष्टी आहेत. या गोष्टी जरी तुमच्या जरी आयुष्यात जर होत असेल किंवा घडत असेल तर समजून जायचं की तुम्हाला पितृदोष आहे. वारंवार वारंवार ॲक्सिडंट होणं, वारंवार पडणं, वारंवार कोणाच्या तरी गाडीला लागणं किंवा वारंवार गाडीच पडत आहे, हे होणार कधीतरी ते ठीक आहे, पण हे वारंवार होत असतं तर हे पितृदोषच आहे. एखादा मुलगा प्रचंड व्यसनी आहे, तो सारखा सकाळ दुपार संध्याकाळी धूम्रपान, दारू पित असतो, अशा सगळ्या गोष्टी करत असतो. घरात आल्यानंतर शिवागाळ करणे, भांडण करत असतो. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रखर पितृदोष आहे. वारंवार गर्भपात होणं, वारंवार गर्भधारणा होत असतं तर पित्राचा दोष आहे. काय करावं या व्हिडिओच्या आधीच तुम्हाला सांगितलं होतं. लक्षात घ्या, लक्षात घ्या, पटकन प्रसन्न होणारे ते आपले कुलदेवी आणि पितृदेव त्यांनी तेच आहेत. त्यांना तुमच्याकडून काय हवं आहे? तुमची प्रॉपर्टी घेणार आहे का? तर त्यांना तुमच्याकडून सोनं चांदी दागिने हवे आहेत का? त्यांना तुमच्या समर्पित त्यांना काहीतरी द्यायचं आहे, दान द्यायचं आहे, दानधर्म करणे, काहीतरी खाऊ घालायचं आहे. या 15 दिवसात कालावधी चांगले कर्म करा, उपाय तपाय करा, सगळं हे सांगणार आहे. चांगले कर्म करणं, सत्कर्म करणं, उपाय सेवा करणं, उपाय करणं काही होत नाही. उपाय करणं काही होत नाही. पितृमध्ये उपाय करणे हे महत्त्वाचं आहे. दानधर्म करणे जे काही महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. दानधर्म करणे उपाय आहे, सेवा मानली जाते, सेवा पण मानली जाते. तुम्हाला आवर्जून करायचे आहे. आयुष्यामध्ये कितीतरी गोष्टी पितृदोषामध्ये रखडले गेले असतात. तर एकुलता एक मुलगा वडिलांचा मार खातो, तो वेगळा राहतो, त्याचा संसार मोडका तोडका चालू आहे, आमचा पण संसार मोडका तोडका चालू आहे. याचे एक महत्त्वाचे कारण असते ते तुमच्या वास्तूमध्ये तुमच्या घरात लागणारा पितृदोष. पितृदोष स्मरणार्थ काय करतो ते बघा. आईवडील गेले आहेत तर आपण त्यांना कधीतरी जेवू घालतो. तो कोण आणि मी कोण, आपल्यामध्ये असं काही नाही आहे. बघा, कुठलेही शुभ काम करणार असेल, लग्न करणार असेल किंवा वास्तुशांती करणार असेल तर पितरांना कधीतरी पितरांना आपण पहिला मान दिला जातो. पितरांच्या स्मरणार्थ जेवू घातले जाते. एखाद्या गरिबांना दानधर्म, ओटीचे सामान किंवा वस्त्रदान द्या. सगळ्या गोष्टी अशा तुम्ही हे सगळ्या व्यवस्थित केल्या तुम्ही सगळं व्यवस्थित केलं ते तुम्हाला कधीच काही करणार नाही, उलट ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. आणि आपल्याला ह्या 15 दिवसामध्ये आशीर्वाद देण्यासाठीच ते खाली आलेले आहेत. म्हणून पितरांच्या स्मरणार्थ योग्य ते लोकांचे माहिती घेऊन गुरुजींकडून जाऊन पत्रिका बघा आणि जे काही तुमचे दोष आहेत ते पत्रिकेद्वारे कमी करा. त्याच्यावर आपण काही थोडी सेवा बघूया. तर तुम्ही हे लक्षणे, मी तुम्हाला लक्षणे सांगितली आहेत, हे मी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, ते लक्षात घ्या. सगळ्या गोष्टीमध्ये ही लक्षणे असतात, ते तुम्ही नक्की व्यवस्थित गुरुजींकडून बघून त्या पत्रिका हे करा आणि ह्याच्यावर एखादा सेवा करूया, उपाय करूया. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.